श पार्क पावर एट्रोसिटी दाख़िले शाख जय भे जय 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 भे राज्य सरकार कोरेगाव पार्क इथली पंचेचाळीस एकर जागा महार महरव... चौवेचाळीस एकर महारवतनाची जागा ही आ, पार्थ पवाराच्या कंपनीने विकत घेतलेली असं आहे की काल हा व्यवहार रद्द करण्यात आला तर यावर तुमची भूमिका आता काय असेल नाही व्यवहार रद्द करण्यात आला हा प्रकार वेगळा झाला महारवतनची जमीन आम्हाला दिली का याच्यावर ऑलरेडी बारा एकरच्या नावाखाली बॉटनिकल काहीतरी इथं गार्डन म्हणून अतिक्रमण आहे ते अतिक्रमणच आहे कारण त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाखाली महार आडुळाची जमीन आहे मारवतनाची जमीन आहे म्हणून जाणीवपूर्वक तिथं बारा एकरला अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि हा व्यवहार होईल नाही होईल त्याचा भाग वेगळा झाला पण आम्हाला न्याय कधी मिळणार हे ये जे ये दोनशे एक्क्याहत्तर गायकवाडांचे वंशज जे आहेत लढत आहेत त्यांचा हक्क कधी मिळणार तर त्याच्यावरती कुणीही बोलायला तयार नाही याच्यामध्ये दुर्दैवा की सरकारचा ताकद वापरून त्या ठिकाणी ही जागा बळकवण्याचा प्रयत्न केला हे दलित आहेत आजचे बौद्ध आहेत हे आमचं काहीच करू शकत नाहीत या उद्देशाने या ठिकाणी ही जागा बळकवलेली आहे आणखी या आमच्या महार समाजाच्या बांधवांना किती वर्ष संघर्ष करावा लागणार आहे हीच वेळ आहे की हे व्यवहार वगैरे मातीत घाला आम्हाला तुम्ही नावाव केलं हे जाहीर करा ती जमीन आमच्या ताब्यात द्या महारवतन निर्मूलन जो बाबासाहेबाचा संकल्प होतो त्या माध्यमातून आम्हाला ही जमीन द्या आम्ही कॉर्पोरेट उभा करू आम्ही त्या ठिकाणी करोडपती आम्ही व्हायलाच जमत नाही का म्हणजे आजही किती भयंकर अस्पृश्यता आहे की आम्ही करोडपती व्हायचं नाही आमचा कोणतरी गायकवाड धरायचा पाचशे रुपये त्याच्या खिशात घालायचे आणि ती कोण बाई तेजवानी शीतल तेजवानी तिची चौकशी करा ना तिची प्रॉपर्टी जप्त करा तिने कुठं कुठं किती तिने कुठं कुठं फसवणूक करून जमिनी बाळकावल्यात हे स्कॅडल कुणाचं आहे तिचा आका कोण आहे तिचा प्रमुख कोण आहे कुणाच्या तरी बाळावरती जमिनी बाळ निघाली ना प पार्थ पवार सारख्या तिथल्या असणाऱ्या त्या दिग्विजय सारख्यांना इथं व्यवसाय आणण्यासाठी जर खोटे डॉक्युमेंट करून हे सगळेजण मिळून जर स्कॅम करत असतील तर तिच्या पाठीमाग कुणाचा तरी हात आहे आणि ही दलितांची जमीन हिसकावली म्हणून तिच्यावरती ते अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे ही जी सगळी वरवरची कारवाई आहे आणि ही कारवाईतून त्यांच्यावर काही होणार नाही आता आम्हाला कळतंय की तीनशे कोटी घेऊन शीतल पळून गेली विदेशात विदेशात गेली का तुम्ही मारून टाकली म्हणजे तुम्ही तिला आता कायमस्वरूपी गायबच करणार हा मुद्दा मार्गी लावण्यासाठी तिला आणणारच नाही पुढं एकीकडं मानताय की व्यवहार रद्द करण्यासाठी एकवीस कोटी रुपये भरावं लागतील अरे पण तुमचा व्यवहारच बेकायदेशीर आहे ना तो कायदेशीर कुठं आहे म्हणजे तुम्हाला हा व्यवहारसुद्धा येणाऱ्या काळात भिजत घोंगडं ठेवून ही कायदेशीर प्रक्रिया तर आमची जमीन दाबायची का असा सुद्धा संशय या ठिकाणी निर्माण व्हायला लागला आहे फाडून टाका ते आणि कुणाच्या आशीर्वादाने झालं आहे हे असणारं कलेक्टरच्या आशीर्वादाने झालं आहे कुणाला सांगताय तुम्ही याचे एकवीस कोटी भरा या कलेक्टरचे घरं जप्त करा हे रजिस्ट्रीवाल्यांचे जप्त करा रजिस्ट्री डोळे झाकून केली का काय वंशावळी नाहीये कुणाचं त्या ठिकाणी दोनशे एकाहत्तर जणांच्या नातेवाईकाच्या सहा नाहीत एक पाचशे रुपये दिलेला माणूस उभा केला जातो आणि रजिस्ट्री बनवली जाते सर्रासपणे महाराष्ट्रात हे कुणाच कुणामुळे घडलंय महसूल मंत्री गप्प काय महसूल मंत्र्याचा किती रोल आहे याच्यात मुख्यमंत्र्याचा रोल किती आहे का ते कारवाई करत नाहीत खुशाल क्लिनचीट देत आहे तुम्ही तिघा जण गुन्हा दाखल करताय आणि त्या पाच पाव पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही कोणती असणारी न्यायाची भूमिका आहे त्याचे सगळ्यात जास्त शेअर होल्डर आहे आणि बिनलाजासारखं म्हणायचं माझ्या पोराने काय व्यवहार केला आम्हाला माहीत नाही एवढे दूध कुळे का महाराष्ट्रातली जनता तुमची बोबडी वळायला लागली बोलताना तुम्ही खोटा बोलताय आणि पोराला पाठीशी घालताय तुमचेच खासदार तुमचेच आमदार तुमचेच नातेवाईक हेच बरं लुटायला पुढे आणि आता कुटुंब एकत्र झालंय सुप्रिया ताई सुद्धा मानतायेत माझा बाचा का काय असं करू शकत नाही आणि मग हा काय उद्योग केला येऊन भेटा ना आमच्या या पीडितांना येऊन भेटा बघा त्यांच्याकडले डॉक्युमेंट हे बंद झालं पाहिजे राज्यभर मी आव्हान करतो या भूमीतून उभं राहून आमची जमीन आहे हे बाजूला मी टावर बघतोय कुणाचं ट्रम्प टावर नाव आहे कुणाचं त्याला विचारलं तर तो बी काहीतरी वेगळाच मालक आहे चेचलानी फाचलानी वाणी चाचलानी काहीतरी तेजवाणी अरे आश हे लोक आले कुठून हे ही जर इतिहासात गेला तुम्ही नोंदी जर बघितल्या तर इथं माळी समाजाची जमीन आहे मराठा समाजाची जमीन आहे बारा बलुतेदारांची जमीन आहे का बारा बलुतेदाराचे टावर उभा राहू नयेत का माळी टावर उभा राहू नये का मराठा टावर उभा राहू नये का बौद्ध टावर उभा राहू नये हे कोण आहेत हे ट्रम्प टावरवाले हे तेजवाणी हे कोण आहेत हे म्हणजे सर्रा म्हणजे एकीकडं तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर हैदराबादच्या गॅजेटमध्ये गेलात आणि तिथल्या नोंदी काढून तुम्ही आरक्षण कायम केलं तो मुद्दा वेगळा आहे पण माझं म्हणणं ह्या नोंदी काढा ना मग अठराशेच्या काळातल्या बरोबर त्या द्या ना बारा बलुतेदारांना हा लढा फक्त महारवतांचा नाही हा लढा समग्र बारा बलुतेदार आणि पूर्वाश्रमीच्या महारांचा आहे का या जमिनी आमच्या सगळ्या तुम्हाला उच्च टावर दिसत आहेत हे कोण रॅकेट आहेत प्रत्येक शहरामध्ये हे एका समाजाचे लोक या तेजवानीच्या समाजाचे लोक माझा थेट आरोप आहे या शीतल तेजवानीच्या समाजाचे लोक जमिनी कसा काय बळकावतात हे कसं का काय जमिनी घाशात घालतात गरिबांच्या कवडीमोल भावामध्ये तुम्ही जमिनी विकत घेता ते बी खोटे व्यवहार करता इथून तिथून साखळी जर याच्यामध्ये व्यवस्थित चौकशी केली तर व्यापम घोटाळा जो मध्य प्रदेशचा आहे तशा पद्धतीची साखळी एक दोन जणांचं काम नाहीये हे हिस्से कुठं कुठं जातात नॉट अ जोक त्रेचाळीस एकर जमीन अठराशे कोटीची जमीन आहे का एखादा कोटी आमच्याकडे आला माझी चालणार नाही आमच्या समाजाने करोडपती व्हायचंच नाही त्याच्या मिळालेल्या जमिनी एक तर मृत गायरान मिळालं मृत्त महारवतन मृत्त त्या विकायच्या नाही त्याचा व्यवसाय करायचा नाही आणि त्याचा विक्रीचा त्या ठिकाणी अधिकार नसतानी तुम्ही व्यवहार करता कसा सगळे जबाबदार आहे महसूल मंत्र्यापासून कलेक्टरपासून हे उपमुख्यमंत्री अजित पवारपासून पार्थ पवारपासून सगळे ते शीतल तेजवानीपासून या सगळ्यांना वाचवण्यासाठी त्या शीतलचा बळी दिला जाईल तिचं झालं जा तर हत्याकांडसुद्धा होऊ आहे तिला ताब्यात घ्या तात्काळ तिच्या प्रॉपर्ट्या जप्त करा आमची नुकसान भरपाई द्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि या तत्वावरती सगळ्या महाराष्ट्रातल्या महारवतन जमिनी ज्या ज्या ताब्यात आहेत बारा बलुतेदारांच्या त्या सगळ्या जमिनी आम्हाला परत द्या ही आज आमची या ठिकाणी मागणी आहे आज मी भेट द्यायला आलो आहे पीडिताची माहिती घेतली जर लवकरात लवकर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही यांना ताब्यात घेतलं नाही अटक झाली नाही आमची नुकसान भरपाई फसवणूक जर भरून दिली नाही तर त्या ठिकाणी आम्ही हे बॉटनिकल गार्डनचं सुद्धा आरक्षण हटवावं हीसुद्धा आमची मागणी आहे बारा एकर सुद्धा आमची म्हणजे जिथं महार होतं नाही तिथंच तुम्ही सरकार हे टाकता काय आरक्षण टाकता ते आमच्या जमिनीत तिथं आरक्षण चालणार नाही आम्हाला व्यवसाय करायचा आम्हाला सुद्धा आमच्या पाया उभा राहायचं आहे आम्ही किती दिवस खत खितपत पडायचं आणि म्हणून ह्या जुन्या नोंदी काढून राज्या व्या, राज्यव्यापी आम्ही या ठिकाणी लढा उभा करणार आहे लवकरच पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरसुद्धा सुद्धा या सगळ्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन छेडणार आहे तुम्हाला कधी माहिती झालं की हे जागेचं व्यवहार झाले माझं हे सहा नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता हे प्रकरण तासनी उद्या चांगलं त्यानंतर कळालं आणि पार्थ पवारचं त्याच वेळेस समजलं हे सत्ताधारी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारा संविधानावर हे करतात चुकीचं आहे आणि हे आमचे महालवत नाव अक्षरशः अत्याचार आहे आणि हे ज्यावेळेस दीड तेवीस तास मी आणलं पाच पवारचा व्यवहार रद्द झाला त्याच्याशी जा आमचं काही देणं हे नाही आमची वतनाची जमीन आमच्या सगळ्या महाल ग्रामस्थांना झाली पाहिजे आता हे व्यवहार रद्द झाले म्हणतात मग आता तुमची पुढची मागणी काय असेल याच्यावरती जे काही शासनाचे जे काय आहेत ते पूर्णपणे आणले गेले कारण त्याच्यामध्ये पूर्वीपासून आम्ही ऐकत आलो आहे की जेव्हा कधी आम्ही आतमध्ये जाऊ त्यावेळेस ते आम्हाला सरळ सरळ शासनाचे ताबे तुमची जमीन नाहीये तर ते माझं असं मत आहे की जर पूर्वी महार असतील तर शासन कसं काय आहे आणि जर आम्हाला जर कसायची जर तयारी असेल तर तुमची तयारी का नाही आम्हाला द्यायची कारण तुम्ही आम्ही जेव्हा जाऊ त्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलता की हे शासनाची जागा याच्यावर सुद्धा आम्हाला काहीतरी तुमचा उपाय पाहिजे कारण आम्हाला पाहिजे प्रॉपर्टी कार्ड वरती सगळे आत आतमध्ये जाऊ दिलं जात नाही हे कोण आहेत लोक अडवणारे त्यांचा काय अधिकार आहे ते आमची जमीन आहे त्याच्यात गेटच्या आत सुद्धा जाऊ शकत नाहीत हे गेटला अडवणाऱ्या लोकांना बाहेर काढा हे कोण आहेत का अडवतायत तुमच्या बापाची जागा नाही सरकार कोणत्या हक्कानी म्हणू शकत की आमची जमीन आहे बावनकुळे जर म्हणत असाल आमची जमीन आहे तर त्याच्यावर सुद्धा अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करा कसं काय म्हणू शकता तुम्ही सरकारची जमीन आहे काय पुरावा आहे तुमच्याकडं जमीन आमची आहे आणि गेटवर बसलेले कोण भामटी येतं त्यांना हाकला नाहीतर मग वेगळी चळवळ आम्हाला चालवावं लागेल त्यांचं त्यांना पटकन बाजूला केलं पाहिजे हे सुद्धा आव्हान आहे माझं इथल्या पोलीस पु, पु, सुद्धा आव्हान आहे जिल्हाधिकाऱ्यांनासुद्धा आव्हान आहे सुद्धा आव्हान आहे की हे गेटवर बसलेले लोकं कोण आहेत मग हेच लोक शेटिंग लावून देणार का सगळ्याची जमिनी कशा मिळवायच्या काय मिळवायच्या भांडवलदारासाठी ताबा मारून बसलेत का हे सरकारचे लोक भांडवलदारासाठी बसलेत का शीतल तेजवानी सारख्यासाठी बसलेत का कुणाच्या आशीर्वादाने बसलेत या सगळ्यांच्या असणारी चौकशी झाली पाहिजे आणि कलेक्टर सुद्धा याच्यामध्ये मेन आरोपी केला पाहिजे कलेक्टरने खेळ केला हा सगळा या कलेक्टरची चौकशी झाली पाहिजे आणि संपत्ती जमा करून एकवीस कोटी या अधिकाऱ्यांचे जमा करून भरले पाहिजेत त्याशिवाय हे ठिकाणे येणार नाहीत सोपं वाटलं या दलितांच्या जमिनी लाटणं हे आम्ही खपवून घेणार नाहीत प्रत्येक ठिकाणी महाराजनाची जागा जेव्हा बडकवली जाते तेव्हा कुठला नाही कुठला खासदार किंवा आमदार त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतात तुमचं काय सगळ्या जमिनी नेत्यांनी लुटल्यात आणि म्हणून हे गप्प आहेत त्यांना माहीत आहे पार्थ पवारवर आज आम्ही कारवाई केली की उद्या हे आमचं सुद्धा बाहेर काढतील हे यांच्यातली यांच्यात वाचवा वाचवी चालू आहे बावनकुळे धुतल्या तांदळाचे नाहीत फडणवीस धुतल्या तांदळाचे नाहीत ह्या सगळ्यांनी असणारं या ठिकाणी कुठं ना कुठं त्यांच्या आशीर्वादाने लुटमार केलेली आमच्या जमिनीची आज तुम्ही गायरान जमीन आमच्या ताब्यात येतं तिथं सौर ऊर्जा प्रकल्प टाकताय बावनकुळे म्हणजे ती जमीन आमची पासाभर तर ती आहे आणि ही आमच्या हक्काची जमीन आहे तर याच्यावर सरकारचे आरक्षण टाकताय आरक्षण नसलं तर तुम्ही बिल्डरला विकताय काय मिळतं आणि काय करणार तुम्ही याचं तुमच्या किती लोकांच्या नावावर ह्या म्हणजे टोटल एक ते सव्वीस आहेत त्यांचे बाकीचे जेवढे कोण वारस असतील तीनशे चारशे कोणी तर या सगळ्यांची प्रॉपर्टी कार्डावरती नोंद झाली पाहिजे लिगली आणि आमच्याकडे त्याच्यासाठी अठराशेचे पुरावे देखील आहे की त्यांचं जर म्हणणं असं असेल की हे अनलिगली यांचं काही नाही तर आम्ही तयार आहोत सर्व पुरावे घेऊन तुमच्यासोबत आम्ही त्यांच्याशी भांडण करायलाही तयार आहे त्या बाबतीत रजिस्ट्र्या ज्या होत्या कलेक्टर ऑफिस मध्ये खरेदी खत होतात तिथं पूर्ण वंशावळच्या सहाय्या लागतात ना मग हि उगड़ का काय एकच चालतो आपा हिथं का बरं वंशावळ उभा केली नाही बेकायदेशीर खरेदी खत करताय तुम्ही उघड इथं बेकायदेशीर खरेदी खत झालंय त्यांच्या वंशावळी पुढं आणल्या नाही आणि त्याला व्यवहार मानता जो व्यवहारच का कायदेशीर नाही तो व्यवहार नावाचा शब्द कसा होऊ शकतो तो बेकायदेशीर आहे त्याच्यामुळे तो व्यवहार नाही उलट मला तर डाऊट असायला लागला की या व्यवहाराच्या नावाखाली या जमिनीचं कोर्टात भिजत गोंगडं ठेवतात की काय हा प्रश्न निर्माण झाला आहे म्हणून आमची भूमिका आहे की आत्ताची आत्ता तात्काळ आमच्या महारवत्यांचा जो जमिनीचा मुद्दा निर्माण झाला आहे त्या ठिकाणी तो मुद्दा या ठिकाणी मार्गी लावावा आणि महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांना आव्हान करतो आहे की जिथं जिथं महारवतनाच्या जमिनी असतील जिथं जिथं ताबे मारलेले असतील त्या जमिनी काढा भू अभिलेखाकडं का जाऊन बसा त्याचे डिटेल घ्या आणि आपल्या जमिनीवरती कुणाचे ताबे असतील तर ते आम्हाला सांगा आम्ही त्यामध्ये मदत करू आणि जर तुमच्यामध्ये धमक असेल तर डायरेक्ट असणारा ताबा घ्या कोर्टात जाऊ नका डायरेक्ट घुसा आणि तुम्ही ताब्यावर बसा कोणताच मायचा लाल तुम्हाला रोखू शकत नाही कारण त्यांच्याकडं फक्त सत्ता जात आणि जातीची मस्ती याच्या पलीकडे काय नाही आमच्याकडं कागदपत्र आहे आमचा हक्क आहे आणि त्यांच्याकडं काहीच नाही म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या वतनदारांना सांगतो ज्यांच्याकडं वतन जमीन आहे जर तुमची जमीन ताब्यात घेतली असेल तर काही मागं पुढं न बघता डायरेक्ट कब्जा मारा कोर्टात सुद्धा जायची गरज नाही हे माझं आव्हान आहे